हाय गाईस, सगळ्या बघू शकता आम्ही असं एकदम छान शेतामध्ये आलो आहे.
म्हणजे हे आम्ही तुला माहिती आहे. सॅम्पल म्हणून काही झाडांना ठेवतो.
इथे बघा ऊस आहे, मोसंबी आहे, गहू आहे, ज्वारी, मक्का, काय काय अजून बरेचसे
आता याच्यातले तीन आहे, याच्यातले एक काढून टाकले दोन, म्हणजे कशी आहे, गोड आहे.
मोसंबी दाखव मोसंबी.
भाजी वगैरे. हा पूर्ण मोसंबीचा बाग आहे.
हाय,
मोसंबी.
हा हा ही छोटी मोसंबी.
छोटी मोसंबी बघा ना.
गाइस, हम जूस पीने आए हैं मौसमी का.
तुम्ही सरकाला माल
जूस पिला दो मौसमी का.
और अभी तक मौसमी तैयार नहीं हुई है.
हाँ, तो हम 4 साल बाद आएंगे.
म्हणजे
ही छोटी मोसंबी दाखवा ना, इकडे आणा.
बा, इकडे बघ. हा बा आमचा सिम्बा. सिम्बा,
गाडी निघणार मागेला.
सिम्बा, इकडे बघ. हे सिम्बाला बोलव ना इकडे.
सिम्बा, हे बघ, इकडे बघ.
सिम्बा,
आम्ही
गिरसू घे त्याला, गिरसू.
बचू बचू. मग ते काय बाजारात गेले सरळ निघाले.
हा. गुड्डू, गुड्डू, गुड्डूकडे. हा, गुड्डूकडे तोंड केलं. सिम्बा, सिम्बा, इकडे बघ, इकडे बघ.
आता तो तुमच्याबरोबर फिरेल ना.
तो कॅमेरा शाय थोडा.
काय लागेल सिम्बा?
Camera shy.
हा बोला, हा बोला सर.
ही राधा, ही राणी.
हा, ही राणी आहे का?
हा, ही राणी.
हा. आणि
राधा.
दोन्ही ट्विन्स आहेत या.
राधा.
हा, राधा.
या दोघं ट्विन्स आहेत का? या एकाच दिवशी झाल्या का?
हो, एकाच दिवशी. असं होत नाही शक्यतोवर. हा, म्हणजे गाईला दोन पिला होत नाही, हे मिरॅकल आहे.
हो, दोन पिलं. ओके. हा.
मी पण आहे नावा.
हा, पी. हे बघ, पी.
मस्त पाणी ना हो?
छान आहे ना, गोड आहे ना पाणी एकदम.
एकदम मस्त आहे.
विहिरीचं पाणी गोडच लागतं.
काही नाही, आपले आपल्या शेतातली बघशील ना तू?
याचं ग्राउंड दिसतंय तुला, बाकीच्या याचं दिसत पण नाही.
हा,
हा.
सोलर आहे, सोलर. सोलरवर चालू आहे पाणी.
मम्मी, पाणी बघ किती मस्त आहे.
ते तिकडे लावलेलं.
बरोबर आहे.
बघूया.
खालचे रेडी होण्यामध्ये ते.
हा का रेडी आहे, हा रेडी आहे.
हा.
म्हणजे तो घरी जाऊन हा 2 दिवसात रेडी.
टिकेल तो.
आत्ता तोडलेला आहे मी 3-4.
किती किती पप्पाया आल्या, भरपूर आहेत. किती काउंट करा.
बापरे, आतापर्यंत आम्ही 25 एक खाल्ले असतील.
बापरे बापरे बापरे.
बापरे, 25 आहे.
आणि ते कसं चिकणे काढत ना, हे ओरिजिनल असतात.
नाही नाही, एकदम मिठा.
बघा, बिना चिकाचे खरंच गोड बी लागतात.
आमचा आंबा अजून
ओ, इकडं पण आहे पपई बघा.
चल.
भरपूर झाडं लावले. आंबा पण आहे. छोटूशा आंब्याला आले ना मोहर.
तुझे पप्पा
मेंढ्या आधी बोलते रे
जा ना.
किती छान मस्त ना.
फिर मेहमान आहे.
हा मोहर घ्या आंब्याचा. एवढं लहानपणी मोहर आला दादा याला.
मग ते कलमी आहे ना.
आई, लवकर आंब्याचे
हा बघा, छोटासा आंबा आहे तरी याला मोहर किती मोठा मस्त मोहर आलाय बघा
सगळं ते खरंच ऑर्गेनिक
ओ, ही लसूणची पात आहे का दादा?
आंब्याला.
कांद्याची पात आहे?
हा
लसूण.
ऑर्गेनिक.
बस ना.
मग आपण भरीत मध्ये टाकू.
हो, हे बघा, छोटे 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 टमाटे आलेले आहेत. परत ह्या हे.
लसूण, लसूण येतो.
लसूण आहे.
हाय सगळ्यांनी हाय करा.
तू बकऱ्याला हात लावून घे. तुम्ही बघा राहिले मी.
परी, हाय परी. गुड्डू, गुड्डू, इकडे बघ.
अरे, काल बघा, तसंच झालं माहितीये का?
काही काढून ही आमची भेंडी होती पावसाळ्यात.
मकई. ते बघा, ते ताई काढताय, पुढे जातो मी.
पुढे घेऊ का थोडी?
पुढे जा, पुढे जा. मकईची कणसं.
ते आहे का पण त्याच्यात पाहून घ्या, तिकडचं बी नाही, तिकडचं बी नाही राहणार.
ही गावरानी मकई.
मग त्याच्यापेक्षा लहान पाहिजे मग.
ही गावरानी मकई, सिफॉन नाहीये. सांगा हो, हो ताई.
ते आपल्याला खाता येईल ते.
हा.
बरोबर बोलतात ते, जिथे बोलायचं तिथे नाही बोल.
कोवळी मक्का खायची म्हणून ते पा.
मग आता आबूजला जाईल.
बढिया.
उघडा उघडा उघडा.
नाही का?
मकई बघू.
चांगला लागणार पण याच्यापेक्षा लहान पाहिजे.
ही ओरिजिनल गावरान मकई.
कोणाला खाऊ घालू?
नाही, इथं दाखवा पहिलं व्हिडिओ मध्ये.
घे ग व्हिडिओ, देशील ना?
आम्हाला पाहू तर द्या. गोड
वाव, खूप छान आहे, गोड आहे खूप.
थोडा दोन तीन.
वाळेल पाहिजे ते वरचं. हा.
द्यावं सगळ्यांना थोडं.
चांगले लागते.
मस्त लागतात ते.
माई खूप गोड आहे खरं.
गोड आहे ना?
कसं आहे हो?
थोडे पिवळे होतात दाणे.
तुम्ही जा, मी घेते तुम्हाला खाऊ घालताना.
मम्मी हिला दे, मम्मी हिला दे. ओय, खूप छान आहे.
कोवळं गोड लागतं ना. हा हा हा.
येत आहे ना अजून?
मस्त आहे ना?
खरंच छान आहे.
नाही तर मग तिथे बसून राहा आणि थोडं मग खा.
ऋषी, गोड आहे का?
एकदम छान आहे बघा.
ऋषी गोड.
वहिनी, तुम्ही खाता नाही?
मी खाते ना.
हे घ्या आता.
बिना खाण्या.
मम्मी, थांब, तुला तोडून देते, मी तोडून देते.
हा, थोडा मस्त.
हळदी कुंकू सारखं दिसणारं झेंडूचं झाड. हा, आणि कसले फुलं तुझ्या हातात? कसले फुलं आहे? परी, इकडे बघ, इकडे बघ. कसं वाटते ही परी? कसं वाटते भूमी? कसं वाटते? छान वाटते ना शेतात येऊन? मस्त वाटतंय ना?
त्याच्यावर क्लिक मारायचं नाही.
बघ, सर पण बोलतायत.
ओ बाय गॉड.
ये सिम्बा, सिम्बा ये.
तुमच्या नवऱ्याने आणलं तुमच्यासाठी.
माईक पाहिजे का बोलायला?
नाही नाही, सरांचा घेशील बोलताना. घे ऋषू, पप्पांचा घे, घ्या.
यांनी तोडला त्याला.
घेतला ना, आता व्हिडिओ चालू आहे तर बोलत नाही.
हाय गाईज, हा पूर्णपणे स्वदेशी असा कॉर्न आहे. याच्यात खाण्याची मजा आहे ती चायना कॉर्न मध्ये नाही आहे. अगदी खाऊन बघा, आवडलं तर हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
बरोबर.
ऑर्गॅनिक मक्का आहे आणि तो लहान म्हणजे कोवळा असताना सुद्धा इतका गोड लागतो. आणि हा म्हणजे त्याला आपण म्हणतो की मधुमक्का किंवा स्वीट कॉर्न नाही आहे, हा देशी वाण आहे आणि हा खाण्याला अतिशय उत्तम लागतो आणि म्हणून तो आम्ही झाडावरनं आता सरळ तोडून खातोय. Thank you.
भेटो.
छोटे छोटे हे असं छोटे छोटे मोसंबी लागले आहेत बघा, छोटे छोटे झाड. अजून सध्या छोटं झाड, झाड जरी छोटं आहे तरी त्याला मोसंबी लागले बघा. साईज बघा मोसंबी.
इकडे जाऊ नको पाणी.
हा.
हे बघा, मागच्या पावसाळ्यामध्ये खराब झालेला सोयाबीन पुन्हा उगला आणि मी तुमच्यासाठी भाजीला शेंगा, छान भाजी करायची मसाले.
काय का सॅड झाला सिम्बा?
सिम्बाला घरी नाही जायचं, त्याला जागा मस्त वाटला.
त्याला आवडलं इथे शेतात, आवडलं ना त्याला? पण तो थकला आता बेटा, थकला ना. मग बघ उठला बघ.
चल तिथे जा, चल तिथे जा.
तू पण जा, तू पण जा सिम्बाच्या मागे. सगळे फिरून फिरून दमलेत आता. आता बघा सगळे आलेत इथं, शांततेत बसलेत, पाणी वगैरे घेतलं आम्ही आणि आता सगळे ग्रेप्सवरती ताव मारतात. आता बघा मामानी मस्तपैकी शेकोटी पेटवली आहे. मस्त असे गावरान वांगे शेकोटीत टाकलेत. आधी त्याला आम्ही तेल लावून घेतलं आहे, कारण तेल लावल्यानंतर कसं साल पटकन निघतं, म्हणून आधी कधीही वांगी भाजताना आधी तेल लावून घ्यायचं, मग आगीत टाकायचे. बघा किती छानपैकी असे मस्त वांगे भाजले गेलेत आपले. आता शेकोटी पण सुरू मस्त छानपैकी बघा काढले मामाने वांगे. वांगे गार होतात तोपर्यंत आता आपण दुसरी तयारी करून घेऊया. वांगे ग्रेप्सवरती ताव मारतायत सगळेजण. सगळ्या जणांना खूप भूक लागली म्हणून सगळेजण ग्रेप्स खातायत. बघा किती छान हिरवेगार मस्त एकदम गोड ग्रेप्स. आता ही आमची चालली स्वयंपाकाची तयारी सगळी. बघा ही खिचडीची तयारी केली आहे. खिचडी, भजी, पुरी, वांग्याचे भरीत स्पेशली म्हणजे, आणि आपलं गुळाचा शिरा, असं पूर्ण आम्ही बेत बनवणार आहेत आज. आणि चहापैकी बघा आमचा चहा पण मस्त. आता एका साईडला मामींनी चहा ठेवला आहे, चहा उकळून तयार आहे. खिचडीला फोडणी घातली गेली आहे, चहा झाला आहे रेडी. आता चहा पिण्यासाठी सर्वांनी तयार व्हा. छानपैकी झालं आहे सगळं बघा तयारी एकदम. आता गेला आला आहे वेदांत चहा घ्यायला. क्या लेके आया वेदांत? काय चाललंय तुमचं?
आता काय म्हणतात,
काय?
रसोई कर रहे.
रसोई. आम्ही ना छान खानदेशी फोडणीची खिचडी बनवतोय आणि वांग्याचं भरीत.
भरीत.
अजून?
खानदेशी वांग्याचं भरीत.
अजून?
अजून आणि भजे, भजे, खिचडी, वांग्याचं भरीत.
माचीस दे और एक आहे ना.
हा.
काकू मिरच्या बस झाल्या.
झाले का सोलून वांगे?
कांदे काप बेटा.
हा, वांगे सोलून झाले?
हो हो, झाले ना, एकच बाकी आहे आता.
बघू, छान भाजले हा, मस्त भाजले गेले बघा ना याच्यात.
असेच भाजल्या गेले पाहिजे, तेव्हाच ते भरीत छान लागतं.
हे बघा वांग्यांना किती तेल सुटलंय, बापरे.
हे तेल गाळून घ्या.
हे गाळून घ्या गाळणीने तेल व्यवस्थित पैकी छान.
मी बी तेच म्हणत होते मम्मी बाजार.
बोल.
काय बोलू?
मम्मीला विचार ना, मम्मी झाला का मला शिरा?
मम्मी शिरा झाला, मम्मी शिरा झाला का ग? कसला शिरा बनवते?
गुळाचं पाणी झालं का रेडी तुमचं? बघू कुठे आहे?
हे आहे गुळाचं पाणी आणि इथे आता शिरा बनवणं चालू आहे.
तिकडे कुकरमध्ये खिचडी होते.
आणि तिकडे कुकरमध्ये खिचडी झालेली आहे.
तयारी.
इकडे भजीची तयारी चालू आहे आणि इकडे भरीत.
पुऱ्या ते उघड.
हा.
दाखव बघू.
आणि हे पुरी अजून झालेली नाहीये रेडी.
कणिक मळून ठेवली आहे पुरींसाठी, आम्ही पुरी बनवणार आहे भरीत.
हे भरीत तयार होतं इकडे.
हा कुकर उतरवतो मी आता खाली. म्हणजे जे आहे ना तेलाची कढई ठेवून देते मी.
थोडसा हारावर ठेवून द्या वहिनी.
भरीतला काय असं ठेचावं लागतं का?
हो, असं ठेचावं लागतं त्याला.
हा, मग ते पूर्ण मॅश करावं लागतं.
मॅश करावं लागतं.
मॅश करून मग ते पूर्ण एकजीव होतं हा?
हो, एकजीव करायचं आणि मग ते फोडणीला घालायचं.
हम्म, हम्म.
फोडणीला घालताना कांद्याची पात, लसणाची पात आणि आपला मिरचीचा ठेचा,
ठेचा.
आल्याचा ठेचा.
आल्याचा ठेचा आणि कोथिंबीर वगैरे सगळं असं घालून त्याला तडका मारायचा.
हम्म.
मामा, तू बाजारात जाणार आहे का?
बघू शकता, मस्त छान पैकी असा शिरा बनवलाय मामींनी, तो पण चुलीवर. इतका सुगंध येतो ना छान एकदम, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. या तुम्ही पण खायला सगळ्यांनी. टाका टाका.
कोथिंबीर, थोडीशी हळद आणि थोडीशी चवीला आपण लाल मिरची टाकतोय, तसं आपण हिरवी मिरची टाकणार आहे.
थोडंसं मीठ.
आणि वरतून नंतर कस्तुरी मेथी टाक जा, आताच टाकून दे बस.
आता मस्त दाखवून ठेवा त्याला. रिंकूताई, हे धुवून आणलं बेटा, आपण शिरावर वैदिनी मिरची टाकू.
ठीक आहे. काय टाकलं?
हॅलो,
कांदे, मिरची, कढीपत्ता.
काय नाही, आता काय काम नाही, ते माणसाले
टाका ना शेंगदाणे, टाका द्या शेंगदाणे द्या.
वेळेवर सगळं.
ओढातंय का?
ओढातंय, आग मारतंय.
भाऊ बाजा बशी, माझ्या जवळ नाही बेटा, तिथे बशी, मी येते हा तुझ्या जवळ थोडीशी आता माझ्या भाऊला.
हलवा ना ते.
ये बेटा.
आम्ही का दुकानातून मॉलमधून घेऊन आलो.
बापरे, केवढा हरभरा आहे.
Natural, natural guys, natural.
Organic म्हणा.
ये लो गाइस, आ करो, आ करो.
तोडून आलेलं आहे.
वरती का नाही?
गावरान पद्धतीच्या मका आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतोय, हे बघा, हे असं ते हे त्याला आवरण असतं आतमध्ये, जसं वरतून आवरण तसं आतमधून अगदी गोड असं लागणार हे कॉर्न, स्वीट कॉर्न आहे. आणि या झाडावर वेदांत चढू चुकला ऑलरेडी. आता दर्शन आणि ऋषांगला चढवायचे, बघू त्यांच्या वजनाने झाड लपतं येते, वरती चढतात.
हे घ्या वहिनी. आता आणा ते परात भज्याचं भिजवते.
कांद्याची पात पण आहे का? अरे बापरे, त्याचा एकदम खतरनाक वाला येतोय डोळ्यावर.
हरभरा खूप दिवसाचा खाऊ वहिनी वा नाही हा पाय हरभरा
हरभरा दोन जणी बादशाह कसं काय वल्ला वल्ला आताच खाता तो जो खारटपणा असतो ना तो खूप छान लागतो हरभऱ्याचा, म्हणून हरभरा आहे.
मी इकडे भज्याचं भिजवत आहे, कॅमेरा इकडे पण फिरवावा.
गवत बिबड्या बिबड्या, ज्वारीच्या बिबड्या.
बघू कसा बिबड्या आहे, बघू. याला काय बोलता? बिबड्या बोलता का? कशापासून बनता या? हा का? मोठी टाका ना, ती मोठी वाली टाका.
त्यांच्या शेतात आहे बेटा. हा? नाही, उद्या पेपर, मग आज आम्ही मुक्कामी इथे मग.
एवढा मोठा होतो हा पापड फुलल्यावर व तेलात टाकल्यावरती डायरेक्ट डबलचा होतो हा. बिबडी बोलता का याला?
आता
हे बघा, हे बाबा पण आले.
आता बनतोय.
पापड पाहिजे का तुम्हाला खायला? अरे मग बघितलं ना त्यांनी हरभरा पण हे काय.
हे देऊ का शिरा देऊ का खिचडी शिरा देऊ का? तेच बनवलंय आपण खिचडी.
मग उलट चांगलं झालं नाही, आज पौर्णिमा बी होती मस्त.
थांबा.
एकदम त्रास देत आहे ते.
उघडत नाहीये का?
वाव.
खिचडी. खाऊ पण तिकडे जाऊन बस. खाऊ त्यांना शिरा नाही दिला तुम्ही आता.
स्टार्टर मसाला पापड का? चला घ्या पटापट, एक एक एकेकाने उचला पटकन.
चल रे सिम्बा.
घे घ्या, उचला पटकन.
चला चला, ठीक आहे.
बहुत बढ़िया.
इथे डबल आहे.
कसं आहे हो?
एकदम टेस्टी.
आवडला का?
एकदम बढिया.
ऋषू, घे मग आपण.
नो वेदांत आहे ना.
आहे ना तिथे अजून.
नाही ना, मग घे ना.
वेदांत घे बाळा घे.
Simba banana.
It's To have this.
Simba. Simba, सिम्बाला पण द्यायचं ना.
सिम्बा नाही खात, नाही खात ना. तरी जेवायला चांगली इकडे.
नाही दिलं, तिचं ते जुनं वाला पीठ आहे, ती खराब करते ते.
ए, ते आता बघ आपण पुरणाची हे बघ, हा पुरी खाऊ मस्त.
पीठ एकाला बी
बघ ते बघ पुरी बघ, मामी किती छान पुरी बनवते बघ.
एवढं पीठ तुम्ही लोकांनी वेस्ट केलं.
हे बघ. ते आजी पुरी तळते बघ इथे. बघ किती छान सगळं स्वयंपाक झाला रेडी.
पुरी खा रे बाबा.
भजे राहिले.
कुठे इकडे बघ. पूर्णपणे आमचा स्वयंपाक रेडी झाला आहे. आता पहिला मान गोमातेचा, म्हणून गोमातेला मी घास भरवते. पूर्ण स्वयंपाक केला, सगळं स्वयंपाक गोमातेला भरवला आहे मी आता. आता छानपैकी बघा आम्ही भरीत झाले, गुळाचा शिरा झाला, पुरी, आपल्या खानदेशी भाषेत पापडी, खिचडी, भजी, मिरचीचे, सॉरी, लिंबाचे लोणचे.
भरीत एक नंबर.
लिंबू तर काय आंबट आहे.
मला खिचडी जास्त आवडली.
मला भजे जास्त आवडले. वा.
मला भरीत एक नंबर.
तुम्हाला?
मला ज्यांनी स्वयंपाक बनवलेला आहे, त्यांनी जे प्रेमाने बनवलेला आहे तो सर्वात जास्त आवडला.
Very good.
मस्त जोग हा.
काय नाही, पापड पापड दरवेळेस त्याच पापड पापड खाती का?
ये देखिए, ब्लॉगर आंटी खाना खा रही है. सब मास्टर शेफ जिन्होंने ये खाना बनाया, एब्सोल्यूट सल्यूट.
और सिम्बा निगरानी करते हुए उनकी.
सिम्बा निगरानी करते हुए कि सब कुछ खाना बराबर खा रहे हैं. ये खाना खाने के बाद आराम करते हुए.
जय हिंद दोस्तों.
ये पूरा सब हमें ये खत्म करने वाले हैं.
तुम्ही म्हणाल तर जी पार्टी.
Double party.
ये सब हम खत्म करेंगे अभी. ये देखो कितना बड़ा खिचड़ी बचा हुआ है, ये भी.
लोक म्हणतील एवढे खातात जणू हे, बापरे.
बघू शकता सगळ्यांचे जेवण वगैरे झालं आहे आमचं. आता संध्याकाळचे 6:30 6:45 झाले. आम्ही आता घरी निघालो. सगळे दिवसभर फिरून फिरून दमलो. आता आम्ही चाललो घरी. छानपैकी दिवस मावळला आहे. आता बघू शकता तुम्ही, अंधार पडला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना बाय.